या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत येवला शहरातील एकमेव Advita live cake shop. Truffle cake, black forest, red velvet, all theme cake, doll cake, double decker तसेच ऐंशी किलोपर्यंत बिग केक, सर्व प्रकारचे केक लाईव्ह आणि फ्रेश तयार करून मिळेल. एकदा घ्याल तर पुन्हा याल. प्रोप्रायटर सुमित चव्हाण, अद्विता केक, बुरुडगल्ली, येवला.
स्वतःचा मुलगा बारा हजार रुपये पगारांनी काम करतोय, मात्र जावई पाहिजे साठ हजार पगाराचा. वाह रे दुनिया. येवल्यातील विवाह इच्छुक तरुणानं बाजारात हातात फलक घेऊन आपली व्यथा जाहीररित्या जगासमोर मांडली आहे. मुलींचा घटता जन्मदर, विवाह इच्छुक तरुणांची वाढलेली संख्या हा एक चिंतेचा विषय होत चाललाय. यात अनेक तरुण हे पस्तीस वयाच्या पुढे गेले असून त्यांचे सुद्धा विवाह अद्याप होत नाहीये. ज्यांचे होतात त्यांनाही अनेक अटीशर्तींचा सामना करावा लागतो. अशीच एक व्यथा येवल्यातील स्वामी गिरे या तरुणानं मंगळवारी बाजाराच्या दिवशी हातामध्ये फलक घेऊन मार्मिक पद्धतीनं मांडली आहे. स्वतःचा मुलगा बारा हजार रुपये पगारानं दुसऱ्याच्या हाताखाली कामाला जातो, मात्र जावई पाहिजे साठ हजार पगाराचा. वाह रे दुनिया. अशा आशयाचा मजकूर लिहिलेला फलक येवल्यातील तरुण स्वामी गिरे व त्याचे मित्र सौरव शेलार आणि समीर नायडू यांनी मंगळवारी भर बाजारात फिरून विवाह इच्छुक तरुणांची व्यथा मांडली आहे. हा अनोखा फलक पाहण्यासाठी रस्त्यानं ये जा करणाऱ्या नागरिकांनी एकच गर्दी केली होती. कुणी या बोर्डकडे बघून हसत होतं तर कोणी वास्तविकता मांडली म्हणून स्वामीगिरींचे धन्यवाद मानत होते. या तरुणासोबत बातचीत केली आहे आमचे S K nine Yeola न्यूजचे संपादक सुदर्शन खिल्लारे यांनी.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. S K nine Yeola news म्हणजे आपलं नाशिक जिल्ह्याचं लोकप्रिय चॅनल आणि आपण नेहमीच आमच्या प्रेक्षकांसाठी जलद, अचूक आणि निपक्ष बातम्या देत असतो आणि जगावेगळ्याही बातम्या असतात. आज अशी एक बातमी घेऊन आलेली आहे. विवाह इच्छुक तरुण जेव्हा मुलगी पाहायला जातो आणि जेव्हा जे होणारे सासरे त्याला त्याचा पगार विचारतात तर पगाराची अपेक्षा साठ हजार पाहिजे, मात्र त्यांचा स्वतःचा मुलगा बारा हजार रुपयाने कामाला जातो. अशी या विवाह इच्छुक तरुणाची खंत आहे. मार्मिक जे आत्ता वास्तव झालेलं आहे ते वास्तव त्यांनी बोर्डच्या माध्यमातून मांडलेलं आहे आणि हा बोर्ड नेमका काय आहे ते मी माझ्या कॅमेरामॅनना विनंती करतो. बोर्ड बोर्डवरचा मजकूर असा आहे, स्वतःचा मुलगा बारा हजार रुपये पगाराने दुसऱ्याच्या हाताखाली काम करतोय आणि जावई पाहिजे साठ हजारचा पगारवाला. तर मी कॅमेरामॅनना विनंती करतो की हा नेमका काय प्रकार आहे आणि मला दादा तुमचं नाव सांगा आणि नेमकी तुम्ही मुलगी बघायला गेले होते की, की तुम्हाला प्रसंग आला किंवा मग काय रियालिटी मांडताय तुम्ही जगासमोर, तुमचं नाव सांगा पहिले.
नाही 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 आप- म्हणजे म्हणजे माझं नाव स्वामी गिरे. म्हणजे आजची रियालिटीच ही की म्हणजे लोक मुली बघायला जाते, मुलगा बघायला जातो, तर मुलीवाल्यांची अपेक्षा काय राहते की आम्हाला मुलगा वेल सेटल पाहिजे, सरकारी नोकरीवाला पाहिजे. हातावरच्या माणसाला मुलगी कोणी देत नाही. साठ हजार, बारा हजार, बारा हजारवाल्याला तर कोणीच देत नाही मुलगी.
ते म्हणते साठ हजार पगार पाहिजे, लाख रुपये पेमेंट पाहिजे मुलाला, मुलगा चांगला शिकेल सवरेल पाहिजे. मग हातावरच्या माणसाने काय करायचं? स्वतःचं घर पाहिजे ही अपेक्षा राहते. आणि स्वतःचा मुलगा दुसऱ्याच्या हाताखाली बारा हजार पेमेंट मिळालं
म्हणजे थोडक्यात तुमचं म्हणणं असेल की बारा हजार पगार असेल तर लग्न होणार नाही आणि साठ हजार असेल तर होईल.
नाही. हां, तुम्हाला सरकारी नोकरी असली तुम्हाला मुलगी भेटेन. जर हातावरच्या असलं तर हातावरच्या माणसाने काय करायचं मग? तुम्ही जर सरकारी नोकरीवाल्यालाच मुलगी द्याशाल तर हातावरच्यानी काय करायचं?
म्हणजे थोडक्यात जे थोडक्यात तुमचं म्हणणं असं आहे की आता जे विवाह इच्छुक तरुणांची व्यथा तुम्ही मांडताय का?
तुमच्या मुलाला नोकरी आहे का? हां, म्हणजे आत्ताचे जनरल कंडिशन आहे ना ही, का आत्ताचे म्हणजे रिअलिटी ही की लोकांना हेच पाहिजे, सरकारी नोकरीवाले, वेल सेटल, घरदारवाले. हातावरच्या माणसांनी नेमकं करायचं काय मग? बारा हजार रुपये पेमेंट येतं.
येवल्यातील गिरी नावाचा तरुण आहे, त्याने गिरे नावाचा तरुण आहे, त्याने समाजाची वास्तविकता आहे ती अतिशय मार्मिक पद्धतीनं आज खरं तर येवल्याचा बाजार आहे मंगळवार आणि त्यांनी वारही अतिशय चांगला निवडलेला आहे आणि ही वास्तविकता आपण माझ्या पाठीमागे पाहू शकतो.
गिरे नाही, गिरे गिरे.
आज जी स्त्री भ्रूण हत्या असेल, मुलींचं झालेलं प्रमाण कमी असेल, याला कुठेतरी हात घालण्यात आलेला आहे. आणि ज्या ज्या मुली मुली ज्यांच्याकडे आहेत त्यांना काय अपेक्षा असते की आपला जावई होणारा जावई सुशिक्षित असावा, वेल सेटल असावा, साठ हजार रुपये पगार असावा किंवा त्यापेक्षा. मात्र स्वतःचा मुलगा, ज्यांना मुलगा असतो आणि मुलगी असते, स्वतःचा मुलगा बारा हजार रुपयांनी कामाला जातो, अशी कुठेतरी मार्मिक टोला या तरुणाने आज मारलेला आहे आणि याचा काय इफेक्ट होतो हे आता आपल्याला येणाऱ्या काळातच पाहावं लागणार आहे. या बातमीविषयी आणि या व्हिडिओविषयी आपल्या काय प्रतिक्रिया आहेत कमेंटमध्ये आमच्या एस के नाईनच्या खाली कमेंटमध्ये आपण नक्की कळवा आणि आपलं नावही कळवा, जेणेकरून समाजाची काय वास्तविकता आहे ते सर्व प्रेक्षकांना कळेल. कॅमेरामॅन प्रशांत कळंकेसह Sudarshan Khillare, S K nine Yeola news.
महागडा फोन घ्यायचा आहे, फायनान्स करायचंय, येवल्यासारख्या ठिकाणी प्रीमियम फोनची सर्व रेंज पाहून हाताळून नंतर फोन घ्यायचा आहे का? नको रेटची चिंता, केवळ एका मिनिटात लोन आणि आपल्याच मालकीचा फोन. इतर ठिकाणी मिळणारा महागडा फोन येथे मिळणार स्वस्त. S K nine Yeola news संचलित S S mobile store, Rade petroleum शेजारी, नगर मनमाड महामार्ग, येवला. अधिक माहितीसाठी व ऑफर्ससाठी आजच आमच्या स्टोअरला भेट द्या.